You're watching Ahmednagar City Channel.
नगर कल्याण रस्त्यावरील रेल्वे उड्डाणपुलाजवळ रविवारी पहाटे एका 19 वर्षीय युवतीचा मृतदेह आढळून आला. मनीषा सुभाष बेलापूरकर, राहणार झारेकर गल्ली, नालेगाव असे मयत युवतीचे नाव आहे. तिने आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. नालेगाव भागात लेडी डॉन मनी नावाने परिचित असलेल्या मनीषाचा मृतदेह पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास आढळून आला. जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुलकर्णी यांनी तिला मृत घोषित केले. तोफखाना पोलीस ठाण्याचे जिल्हा रुग्णालयात नियुक्त असलेले सहाय्यक फौजदार जठार यांच्या खबरीवरून तोफखाना पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. दरम्यान मनीषा हिच्या मृत्यूची बातमी पसरल्यानंतर काहींनी घातपाताची शक्यताही व्यक्त केली. मात्र शवविच्छेदनानंतर ही शक्यता पोलिसांनी फेटाळली आहे. मयत मनीषाच्या आईचा जबाब पोलिसांनी घेतलेला आहे. त्यानंतर घरगुती वादातून तिने आत्महत्या केली असावी असा अंदाज पोलीस व्यक्त करत आहेत. अधिक तपास पोलीस अंमलदार भास्कर गायकवाड करत आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.